महाराष्ट्रासह संपूर्ण देशात आता पुन्हा कोरोनानं डोकं वर काढलंय. त्यातच ahmednagar जिल्ह्यात कोरोनाचा शिरकाव झाला असून ahmednagar तालुक्यात दोन विद्यार्थी कोरोना बाधित झाल्याचं आढळून येत आहे. कोरोना बाधित झालेल्या विद्यार्थ्यांना सर्दी खोकला होत असल्याने त्यांची रॅपिड अँटीजन तपासणी करण्यात आली. या चाचणीत या दोन्ही विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं आढळून आलंय. तर या कोरोनाबाधित विद्यार्थ्यांमध्ये सौम्य लक्षणं असून सध्या ते घरीच असल्याची माहिती जिल्हा आरोग्य विभागानं दिली आहे. कोरोनाबाधित असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये जे एन वन या नव्या व्हेरियंटची कोणतीही लक्षणं आढळली नाहीये. त्यामुळे हे विद्यार्थी कोरोनाबाधित जरी असले तरी त्यांच्यात लक्षणं आढळली नसल्याने कोणताच धोका नाही अशी माहिती देण्यात आली आहे. तर नव्यानं आलेल्या या कोरोनाच्या व्हेरियंटला न घाबरता उपाययोजना म्हणून स्वच्छ पाण्याने हात धुणे आणि जमेल तितकं जास्त मास्क वापरणे असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. तर याच पार्श्वभूमीवर ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी देखील नवीन वर्षानिमित्त shirdi तसेच शनी शिंगणापूर मंदिरात भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता नो मास्क नो दर्शन अशा सूचना दिल्या. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटला न घाबरता सतर्क राहावं असे आदेश आरोग्य विभागानं दिलेत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.